नमस्ते, मी सुनील रेजितवाड, पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन गांधी चौक, लातूर. मी पोलीस प्रशासनातर्फे आगामी श्री गणेश उत्सव 2025 अनुषंगाने जनतेंना आवाहन करतो, काही गणेश उत्सव आनंद उत्साह साजरा करण्याकरिता पोलीस प्रशासनातर्फे महत्त्वाच्या सूचना आहेत. जी काही सर्व गणेश मंडळ आहेत, त्यांनी आपला विनापरवाना कोणीही गणेश मंडळ राहू नये. सर्वांनी गणेश मंडळाचा परवाना काढून घ्यायचा आहे. तसेच पेंडॉल जे आहे, कुठल्याही नागरिकांना त्रास होणार नाही अशा पद्धतीने पेंडॉल मारायचे आहेत. वाहतुकीस अडथळा निर्माण होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तसेच सर्व जनतेला आवाहन करण्यात येते की गुलालच्या ऐवजी सर्वांनी फुलांचा वापर करावा. तसेच माननीय सुप्रीम कोर्ट यांनी ध्वनी प्रदूषणबाबत जो नियमावली, अटी व शर्ती घालून दिलेल्या आहेत, त्याचे सर्वांनी पालन करायचे आहे. सर्वांनी गणेश स्थापना व विसर्जनच्या वेळी पारंपरिक वाद्याचा वापर करायचा आहे. तसेच लातूर पोलीस दलातर्फे माननीय पोलीस अधीक्षक श्री अमोल तांबे सर यांच्या संकल्पनेतून यावेळेस पोलीस प्रशासनातर्फे आपले लातूर सुरक्षित लातूर ही एक संकल्पना या ठिकाणी आणलेली आहे. त्यामध्ये सर्व गणेश मंडळांनी हे जे गणेश स्थापनेच्या वेळेस आपण CCTV कॅमेरे घ्यायचे आहेत आणि ती आपल्या गणेश मंडळाच्या पेंडॉलमध्ये सदर 10 दिवस लावून नंतर आपला जो प्रिमायसेस आहे त्या एरियामध्ये परमनंट वर्षभरासाठी ती कॅमेरे फिक्स करायचे आहेत, जेणेकरून आपल्याला त्या भागात राहणाऱ्या नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी ती आपल्याला उपयोगी येतील. 4 कॅमेरे जी गणेश मंडळ लावतील अशा मंडळांना संबंधित पोलीस निरीक्षक मार्फत त्यांचं प्रशस्तीपत्र देऊन सन्मान करण्यात येणार आहे. तसेच 8 कॅमेरे लावल्यास माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी साहेब यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन सन्मान करण्यात येणार आहे. 12 कॅमेरे लावल्यास माननीय अपर पोलीस अधीक्षक साहेब यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन सन्मान करण्यात येणार आहे व तसेच 16 CCTV कॅमेरे लावल्यास माननीय पोलीस अधीक्षक श्री अमोल तांबे सर यांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन, प्रशस्तीपत्र देऊन सन्मान करण्यात येणार आहे. तसेच यावेळेस पोलीस प्रशासनातर्फे एक गणपती एक अंमलदार अशी एक संकल्पना राबवण्यात येत आहे. प्रत्येक गणेश मंडळांना एक पोलीस अंमलदार नेमण्यात येईल. त्या मंडळाचा मिरवणुकीचा मार्ग, वाद्य काय आहे, मिरवणुकीची वेळ काय आहे, त्या ठिकाणी त्यांच्या काही अडीअडचणी असतील, त्यांचे विविध सांस्कृतिक जे कार्यक्रम आहेत त्यावेळी बंदोबस्त नेमणे व त्या गणेश मंडळावर देखरेख ठेवणे किंवा त्या गणेश मंडळांना प्रशासनाची काही आवश्यकता असल्यास जी काही आवश्यक ती परवानगी घ्यायची आहेत ही घेण्यासाठी या पोलीस अंमलदार मार्फत सुनियोजित केल्या जाईल व त्यांच्या दिवसातून 2 ते 3 भेटी सदर गणेश मंडळाला राहतील व त्या ठिकाणी नोटबुक ठेवण्यात येईल. अशा पद्धतीने आपल्याला कम्युनिकेशन ठेवण्यात येणार आहे. तरी मी सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की आपण श्री गणेश उत्सव 2025 हा आनंद उत्साहाने शांततेच्या मार्गाने साजरा करायचा आहे. प्रशासनाने दिलेल्या अटी व नियम याचे पालन करायचे आहे, एवढेच मी सांगू इच्छितो. धन्यवाद.